सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायच्या असतील तर लॉ ऑफ अट्रॅक्शन सर्वात बेस्ट आहे. आणि अर्जंट इच्छा म्हणतात ना, अर्जंट, आज खूप अर्जंट आहे, तर ह्या अर्जंट इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्याला खूप फायदेशीर ठरतो. ह्या रेमेडी अतिशय सुंदर असतात आणि 100% आपल्या इच्छा पूर्ण होतात. आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी ही अशी एक डायरी लागणार आहे. व्हिडिओ फटाफट सांगते, कुठेही स्किप न करता ऐका, व्हिडिओ मोठा बनवत नाही. आपल्याला एक पेपर आणि पेन लागणार आहे जो हिरव्या रंगाचा असेल. हिरव्या किंवा ब्लू रंगाचा पेन घ्या, ब्लॅक कलरचा पेन घ्यायचा नाही. आता गेल्या वर्षीसुद्धा मी हा एक व्हिडिओ टाकलेला, अतिशय सुंदर फीडबॅक मिळालेला आहे आणि त्यामुळेच आता माझे नवीन नवीन फॅमिली जोडल्या जातात रोजच्या रोज, भरपूर सारे नवीन लोक येतात, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा टाकते हा व्हिडिओ. इथे डायरीवर किंवा तुम्ही पेपर घेतला असेल त्याच्यावर एक इच्छा लिहायची आहे. तत्पूर्वी 1176 हा नंबर लकी नंबर आहे, जादुई नंबर आहे. 1176 नंबर लिहायचा. त्यानंतर तुमची जी पण कुठली एक इच्छा आहे ती पॉझिटिव्हरित्या तुम्हाला एक इच्छा लिहायची आहे. काय, तुमचं घर किंवा लग्न किंवा व्यवसाय जे पण काही आहे, घर असेल तर माझं घर झालेलं आहे, thank you thank you thank you universe. 1176 माझं घर झालेलं आहे, thank you thank you thank you universe. 21 वेळेला ह्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. रोज 21 वेळेला, एका पानावर 21 वेळेला, कितीही पानं असू शकतात, 21 वेळेला परंतु तुम्हाला इच्छा लिहायची आहे. आता बऱ्याच लोकांच्या इच्छा पूर्ण होत नाही, का बरं, कशा इच्छा लिहितात सांगते का. आज मी तुम्हाला इच्छा कशी लिहायची, पूर्ण कशी करायची व्यवस्थितपणे सांगते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. इच्छा कशी लिहायची आहे तुम्हाला कळलं आहे. 21 दिवस लिहायची आहे, 21 वेळा लिहायची आहे रोज. आता इच्छा समजा तुमची घरासाठी आहे. इच्छा लिहायच्या आधी 2 मिनिटे तुम्हाला शांत बसायचं आहे. तुम्हाला काय हवं आहे त्या त्या इच्छेचा तुम्हाला स्वप्न रंगवायचं आहे. म्हणजे समजा तुम्हाला तुमचं घर, तुमच्या मनासारखं तुम्हाला घर हवं आहे, तुम्ही छान जे स्वप्नात घर रंगवलं तसं तुम्हाला घर पाहिजे, तर त्या घराचा स्वप्न तुम्ही रंगवायचं आहे. कसा रंगवणार? डोळे बंद करायचे आहेत, आजूबाजूला जे काही चाललंय त्याच्यावर दुर्लक्ष करायचं आहे, फक्त तुम्ही तुमच्या स्वप्नात आहात. कुठल्या, तर तुम्ही तुमच्या घरासाठी स्वप्न रंगवलं आहे. एक सुंदर असा हिरवागार एक प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये सर्व हिरवीगार झाडं आहेत. त्या हिरव्यागार झाडांच्या मध्ये माझं एक टुमदार घर आहे. असं घर आहे जे स्वप्नात पाहिलेलं तसंच. त्या घराच्या समोर छान हिरवीगार झाडं आहेत, रंगबिरंगी फुलं त्या झाडांना आलेली आहेत, फळं आलेली आहेत. घराच्या पायऱ्या चढतानाच सुद्धा भरपूर सारी हवा येते, आजूबाजूला हवाच हवा आहे, अगदी गारवा जाणवतो. घराच्या पायऱ्या चढल्यावर ओटी लागते, ओट्यावर सुद्धा खूप छान छान अशी फुलांच्या आपण कुंड्या ठेवलेल्या आहेत. उंबरठ्याकडे छान अशी रंगबिरंगी रांगोळी काढलेली आहे, ज्याने मन प्रसन्न होतं. उंबरठा सुद्धा खूप छान सजवलेला आहे. एंट्री करताच आपल्या गुरूंचा किंवा आपल्या आवडत्या देवतांचा मोठा फोटो आहे. फोटोसमोर छानपैकी उदबत्ती लावले, तिचा सुगंध पूर्ण घरभर दरवळतो. एक छोटासा दिवा लावलेला आहे आणि छान असं वातावरण आहे. बसण्यासाठी उत्तम अशी सोय केलेली आहे, जिथे तुम्ही बसल्याच्या नंतर अगदी मन प्रसन्न होतो, इथून उठू नये असं वाटतं. प्रत्येक जण आपल्या घरात आल्यावर तिथून उठून जाणार नाही एवढी काळजी आपण घेतलेली आहे. मन प्रसन्न करण्यासाठी सर्वच गोष्टी ह्या घरात आपण करून ठेवलेल्या आहेत. घरात आजूबाजूला सर्व आवडत्या वस्तू आपण आणून ठेवलेल्या आहेत आणि घराच्या खिडक्यांमधून अशी हवा येते जी आपला मन प्रसन्न करते. आपल्याला अतिशय सुंदर असं घर मिळालेलं आहे. आपण मन प्रसन्न करण्यासाठी त्यात सर्व गोष्टी केलेल्या आहेत. आपण आपल्या घराचा जो किचन आहे आपल्या आवडता तो स्वर्गासारखा सुंदर बनवलेला आहे. तिथे माता अन्नपूर्णा राहते आणि कायम आपल्याला भरभरून देत असते. भरभरून छान छान आपल्याला आपल्या सर्व सामान भरलेलं आहे. आपण आपलं घर अगदी भरून राहिलेलं आहे सुखसमृद्धीने. त्याचबरोबर आपला एखादा बेडरूम आहे, त्या बेडरूममध्ये सुद्धा छान असा बेड आहे. बेडवर अगदी मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र अशा गाद्या आहेत आणि तिथे सुद्धा एक छान विंडो आहे. विंडोतून हवा येते. हवा इतकी सुंदर येते की मन असं प्रसन्न होतं. बाहेर पाहता क्षणी खूप सारी हिरवीगार झाडं, निसर्गाचं दर्शन इतकं सुंदर होतं. घराला टेरेस आहे. टेरेसवर सुद्धा खूप छान छान फुलझाडं आणि फळझाडं, भाज्या काही लावलेल्या आहेत. अतिशय सुंदर असा टेरेस सुद्धा आपण सजवलेला आहे. घराला छान असा लुक दिलेला आहे. खाली टेरेसवरून पाहता क्षणी आपल्या आवडती आपल्याला गाडी दिसते. आजूबाजूचा निसर्ग मन प्रसन्न करणारा आहे. इथे येणारा प्रत्येक व्यक्ती खूप प्रसन्न होतो. लक्झरी जीवन तुम्ही ह्या घरात जगता. तुम्हाला सर्व काही अनुभव चांगले चांगले ह्या घरात येतात. अतिशय सुंदर असं तुमचं मनात असलेलं, स्वप्नात असलेलं घर तुम्ही घेतलंय आणि त्या घरात तुम्ही राहता, असा तुम्ही काहीसा विचार करा. हा घरासाठी विचार सांगितलाय, तुम्ही तुमच्या नोकरीसाठी किंवा तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी तुम्ही हा विचार करा आणि त्यानंतरच इच्छा लिहा. हा तुम्ही ज्या वेळेला स्वप्न रंगवता त्याच वेळेला तुम्ही पूर्ण पॉझिटिव्ह झालेला असतात आणि पॉझिटिव्हरित्या लिहिलेली इच्छा ही कधीही पूर्णत्वास नेते, पूर्ण होते आणि 100% नाही ते 1000% तुमची कुठलीही इच्छा असू द्या पूर्ण होईल आणि होईल. फक्त रोज 21 वेळा लिहायची, 21 वेळा लिहायची, 21 दिवस लिहायची आणि शक्यतो रोजच्या रोजच हे स्वप्न तुम्हाला रंगवायचं आहे जे तुम्ही पाहिलं आणि ते पूर्ण करून देण्याचं काम हे ब्रह्मांड करणार आहे. जेवढ्या होकारार्थी इच्छा असतात आपण लिहितो तेवढ्या होकारार्थी इच्छा पूर्ण होतात, परंतु एका वेळेला एकच इच्छा लिहा.
त्याने तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आता तुम्हाला ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडीज कशा करायच्या तुम्हाला व्यवस्थितपणे कळलं असेल, ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना व्हिडिओ नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.